विकसित देशाचा संकल्प पूर्ण करण्यासाठी 10 वर्ष पारखलेल्या सरकारलाच जनतेने पुन्हा संधी दिली. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावाच्या चर्चेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. आज राज्यसभेत देणार उत्तर. आपला पराभव स्वीकारण्यास तयार नसलेल्या काँग्रेसनं खोट्यासोबत अराजकतेचाही मार्ग निवडला आहे, हे देशासाठी धोकादायक, पंतप्रधानांचा आक्रमक हल्लाबोल. देशविरोधी शक्तींचे मनसुबे पूर्ण होऊ देणार नाही असं सांगत निवडणुकांच्या मानसिकतेतून बाहेर येत विरोधकांनी सकारात्मक राजकारण करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. उत्तर प्रदेशात हाथरस इथे धार्मिक कार्यक्रमात झालेल्या चेंगराचेंगरीत सुमारे 116 भाविकांचा मृत्यू. केंद्र आणि राज्य सरकारकडून आर्थिक सहाय्य जाहीर. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज घटनास्थळाला देणार भेट. ग्लोबल इंडिया आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिखर संमेलन 2024 आजपासून नवी दिल्लीत सुरू होणार. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव करणार उद्घाटन. विरोधकांच्या खोट्या प्रचाराला सकारात्मक कामातून उत्तर देऊ. विधानसभेत राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं उत्तर. राज्य सरकारचा अतिरिक्त अर्थसंकल्प राज्याला कर्जबाजारी करणारा असल्याची विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची टीका. सभागृहात असभ्य भाषा वापरल्याप्रकरणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं 5 दिवसासाठी निलंबन. अशा वर्तनाचं समर्थन विरोधकांनीही करू नये, उपसभापती नीलम गोऱ्हे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यास 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. योजनेसाठीचे निकषही शिथिल. आणि विधान परिषदेच्या 11 जागांसाठी काल शेवटच्या दिवशी 14 उमेदवारांचे अर्ज दाखल. अर्जांची आज छाननी. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी अदिती पाटील आपलं स्वागत करते आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राज्यसभेत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरच्या चर्चेला उत्तर देणार आहेत. पंतप्रधानांनी काल लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावावरच्या चर्चेला उत्तर दिलं. आपल्या 2 तासांच्या भाषणात निवडणुका, विकसित भारताचा संकल्प आणि विरोधकांनी केलेल्या आरोपांना पंतप्रधानांनी आक्रमक प्रत्युत्तर दिलं. या भाषणानंतर लोकसभेचं कामकाज काल अनिश्चित काळासाठी तहकूब करण्यात आलं.
विकसित देशाचा संकल्प पूर्ण करण्यासाठीच 10 वर्ष पारखून घेतलेल्या सरकारला जनतेनं पुन्हा एकदा सत्ता दिली आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावावर उत्तर देताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधकांच्या सगळ्या आरोपांना लोकसभेत आक्रमक उत्तर दिलं. देशातल्या 2024च्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये जनतेनं अत्यंत परिपक्व जनादेश दिला आहे. मात्र आपल्याला विजय मिळाला आहे असा भ्रम काँग्रेस आणि विरोधक जाणून बुजून पसरवत आहेत. खरं तर जनतेनं काँग्रेसलाही जनादेश दिलाय आणि तो म्हणजे विरोधात बसण्याचा. सलग तिसऱ्यांदा काँग्रेस देशात 100 जागांचा आकडाही गाठू शकलेली नाही. 1984मध्ये बहुमत मिळाल्यानंतर इतक्या वर्षात 10 लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसला 250 ही जागा गाठता आलेल्या नाहीत. या निवडणुकीत 13 राज्यात 0 जागा मिळवणारी काँग्रेस आता परजीवी काँग्रेस झालेली आहे. हा जनादेश काँग्रेसनं प्रामाणिकपणे स्वीकारावा, असा आक्रमक हल्लाबोल पंतप्रधानांनी केला.
24 के चुनाव में कांग्रेस के लिए भी इस देश की जनता ने जनादेश दिया है और इस देश की जनादेश है कि आप वहीं बैठिए, हम हो जाए तो चीखते रहो, चिल्लाते रहो. आदरणीय सभापति जी, कांग्रेस के इतिहास का ये पहला मौका है जब लगातार तीन बार कांग्रेस 100 का आंकड़ा पार नहीं कर पाई है. कांग्रेस के इतिहास में ये तीसरी सबसे बड़ी हार है.
राहुल गांधी यांनी काल उपस्थित केलेल्या सर्व आरोपांना पंतप्रधानांनी उत्तर दिलं. शेतकऱ्यांना पूर्वीपेक्षा अधिक हमीभाव मिळत आहे. नीट प्रकरणात आरोपींचं अटकसत्र सुरू आहे, असंही त्यांनी सांगितलं. हिंदू समुदायाला बदनाम करण्याचा प्रयत्न या सभागृहाला करण्यात आला, ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट होती, असं सांगत हिंदूंना दहशतवादी आणि हिंसक ठरवणं काँग्रेसची जुनी सवय आहे, अशी टीका त्यांनी केली. जेव्हा काँग्रेसला सत्ता मिळत नाही तेव्हा ते देशभरात अराजकता पसरवण्याचा प्रयत्न करतात. भाषा, उत्तर दक्षिण अशा मुद्द्यांवरून देशातल्या राज्यात भांडणं लावतात, जाती जातीमध्ये भांडणं लावतात आणि खोटं बोलून जनतेमध्ये भ्रम निर्माण करतात. काल सभागृहात आपण अशाच खोट्याचं नाट्य पाहिलं, असं सांगत पंतप्रधानांनी राहुल गांधी यांच्यावर नाव न घेता टीका केली.
यांनी CAA, EVM, संविधान अशा सगळ्या मुद्द्यांवर खोटं पसरवलं आणि खोटं पसरवून निवडणूक जिंकता येतात हे लक्षात आल्यावर काँग्रेसला खोटं बोलण्याची चटक लागली आहे, असं मोदी म्हणाले. आणि जेव्हा देशावर 60 वर्ष राज्य करणारा पक्ष जनतेला भ्रमित करणारी वक्तव्य मुद्दाम करतो तेव्हा त्यांना देश अराजकतेकडे न्यायचा आहे याचंच हे निदर्शक असतं.
भारत की लोकतांत्रिक प्रक्रिया को सवालों के घेरे में लाकर अराजकता फैलाने का प्रयास किया गया है. देश ये सच्चाई जानते हैं कि ये हजारों करोड़ रुपए उसकी हेराफेरी के मामले में जमानत पर बाहर है. ये OBC वर्ग के लोगों को चोर बताने के मामले में सजा पा चुके हैं. इनको देश की सर्वोच्च अदालत पर गैर जिम्मेदाराना बयान देने के बाद माफी मांगनी पड़ी है. इन पर महान स्वातंत्र्य सेनानी वीर सावरकर जैसे महान व्यक्तित्व का अपमान करने का मुकदमा है.
या देशानं दीर्घकाळ तुष्टीकरणाचं राजकारण पाहिलं, मात्र आम्ही संतुष्टीकरणाचं राजकारण करत आहोत. याचा अर्थ प्रत्येक योजना 100% सर्वांपर्यंत पोचवणं हाच सामाजिक न्याय आहे आणि हीच खऱ्या अर्थानं धर्मनिरपेक्षता आहे. आमची नीती, आमची नियत आणि आमची निष्ठा पाहूनच जनतेनं आमच्यावर विश्वास दाखवला. या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी आम्ही सिद्ध आहोत. कोट्यवधी लोकांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी विकसित देशाचा पाया या निवडणुकांनी रचला आहे आणि या पायावर विकसित देशाची इमारत आम्ही उभी करणार आहोत, असं पंतप्रधान म्हणाले. गेल्या 10 वर्षात आमच्या अनेक उपलब्धी आहेत, मात्र आमचं सर्वात मोठं यश म्हणजे देशाचं काहीही होऊ शकत नाही या निराशेच्या गर्तेतून आम्ही देशाला बाहेर काढलं आणि आपण काहीही करू शकतो हा विश्वास देशाच्या मनात रुजवला. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालातलं एक विधान उद्धृत करत पंतप्रधान म्हणाले, देशाच्या विरोधात काम करणाऱ्या इकोसिस्टीमला आमचं आव्हान आहे की तुमचे इरादे कधीही पूर्ण होणार नाहीत आणि विरोधकांना आवाहन आहे की त्यांनी सकारात्मक राजकारण करावं आणि देशहितासाठी सरकारसोबत येऊन एकत्र काम करावं. उत्तर प्रदेशात हाथरस येथे झालेल्या चेंगराचेंगरीतील मृतांप्रती पंतप्रधानांनी शोकसंवेदनाही व्यक्त केल्या. पंतप्रधानांच्या जवळपास 2 तास सुरू असलेल्या भाषणाच्या वेळी संपूर्ण काळ विरोधकांनी अभूतपूर्व गदारोळ आणि घोषणाबाजी केली.
उत्तर प्रदेशातल्या हाथरस इथे फुलराई गावात एका सत्संग कार्यक्रमावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 116वर पोहोचली आहे. सत्संग संपल्यावर भाविक तिथून निघताना ही चेंगराचेंगरी झाली. हाथरसचे जिल्हाधिकारी आशिष कुमार यांनी माध्यमांना ही माहिती दिली. जखमींवर हाथरस आणि अलीगड इथल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रकरणाच्या चौकशीसाठी उच्चस्तरीय समिती स्थापन केल्याचं त्यांनी सांगितलं. आयोजक असलेल्या फरार नारायण हरिबाबाचा शोध सुरू आहे. आयोजकांविरुद्ध FIR देखील दाखल करण्यात आला आहे. बचाव कार्य युद्धपातळीवर राबवण्याचे आणि या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिले. योगी आदित्यनाथ आज हाथरसला भेट देणार असून जखमींची आणि मृत्युमुखी पडलेल्यांच्या नातेवाईकांची भेट घेणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभेतल्या आपल्या संबोधनादरम्यान या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला. पीडितांना शक्य ती सर्व मदत देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनीही दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केला. केंद्र आणि राज्य सरकार यांच्याकडून प्रत्येक मृतदेहाच्या वारसाला 4 लाख रुपये तर जखमींना 1 लाख रुपये आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेसंदर्भातील ग्लोबल इंडिया आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिखर संमेलन 2024 आजपासून नवी दिल्लीत होत आहे. 2 दिवसांच्या या संमेलनाचं उद्घाटन इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान तसंच माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या हस्ते होणार आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान तसंच वाणिज्य आणि उद्योग राज्यमंत्री जितेंद्र प्रसादही संबोधित करणार आहेत. जबाबदार कृत्रिम बुद्धिमत्तेच्या विकासाला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने हे शिखर संमेलन महत्त्वपूर्ण आहे. कझाकिस्तानमधल्या अस्ताना इथं आजपासून SCO अर्थात शांघाय सहकार्य संघटनेचं 24वं शिखर संमेलन सुरू होणार आहे. 2 दिवस चालणाऱ्या या परिषदेत भारताच्या प्रतिनिधी मंडळाचं नेतृत्व परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर करणार आहेत. चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग या संमेलनात सहभागी होणार आहेत. या संमेलनात अफगाणिस्तानची स्थिती, रशिया युक्रेन युद्ध, शांघाय सहकार्य संघटनेच्या सदस्य देशांमध्ये समग्र सुरक्षा याबाबत चर्चा होणार आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये म्हणूनच ओमनीजेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनीजेल मुळापासून वेदना दूर करतो.
गिफ्ट आलाय.
अरे वा, लेजंडची बॅट. हिने तर मी खेळणार. अरे, फ्युचर बॅटिंग लेजंड मी.
यात ज्याचं नाव लिहिलेलं असेल बॅट त्यालाच मिळेल.
अरे यार.
बघितलं, जर का यावर माझं नाव लिहिलेलं नसतं तर किती कटकट झाली असती. म्हणूनच आरबीआय सांगते, बँक अकाउंट असो वा बँक लॉकर, त्यात नॉमिनीचं नाव जरूर नोंदवा, ज्यामुळे तुमची पुंजी त्यालाच मिळेल ज्याला तुम्ही नामित केलं आहे. आरबीआय सांगते आहे, जाणकार बना, सतर्क रहा.
वळूयात पुढील बातम्यांकडे. विधान परिषदेत आक्षेपार्ह आणि असभ्य भाषा वापरल्याप्रकरणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं चालू अधिवेशन काळात 5 दिवसांसाठी निलंबन करण्याचा ठराव काल सभागृहानं बहुमतानं संमत केला. यावर विरोधी पक्षांनी आक्रमक भूमिका घेत चर्चा करण्याची मागणी केली. मात्र निलंबनाच्या ठरावावर यापूर्वी कधीही चर्चा झालेली नाही असं सांगत चुकीचा पायंडा पाडू नये, नियमानुसारच ही कारवाई झालेली आहे असं सभागृह नेते उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केलं. हा ठराव संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मांडला होता. यावर आपल्या भावना व्यक्त करताना उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी अंबादास दानवे यांच्यावरील कारवाई ही न्याय, योग्य आणि उचित असल्याचं सांगितलं. दानवे यांनी अशा प्रकारची भाषा वापरल्यानंतरही हे वर्तन अयोग्य असल्याचं त्यांची कोणतीही भावना नव्हती. एक महिला उपसभापती समोर अशा प्रकारची भाषा जर वापरली जात असेल तर अशा प्रकारचं वर्तन कुठेही करण्याची मुभा आपण देतो आहे का? आपण कोणती संस्कृती रुजवतोय असा प्रश्न उपस्थित करत उपसभापतींनी हे अत्यंत क्लेशदायक असल्याचं सांगितलं. विरोधी पक्षानं देखील या कारवाईवर आक्षेप न घेता समजून घेण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. विधान परिषद विरोधी पक्षनेत्यांचं निलंबन एकतर्फी असल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. ते काल विधानभवन परिसरात वार्ताहरांच्या प्रश्नांना उत्तर देत होते. या प्रश्नी विरोधी पक्षांची बाजू ऐकून घेण्यात आली नाही असा आरोप त्यांनी केला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सभागृहात अपशब्द वापरले असतील तर पक्षप्रमुख म्हणून महाराष्ट्रातल्या महिलांची माफी मागतो असं ते म्हणाले. राहुल गांधी यांनी लोकसभेतल्या भाषणात हिंदू धर्माबाबत काहीही चुकीचं म्हटलेलं नाही. सत्ताधारी याबाबत जाणीवपूर्वक दिशाभूल करत असल्याचा आरोप त्यांनी केला. विधान परिषदेत काल महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आलं. नवी महाविद्यालये, नव्या विद्याशाखा आणि तुकड्यांना परवानगी देणाऱ्या वेळापत्रक यादी 15 जूनपर्यंत घोषित करणं अपेक्षित असतं. मात्र विधान परिषद निवडणूक आचारसंहितेमुळे ही यादी काही विलंबनाने जाहीर करण्याची तरतूद या विधेयकात आहे.
त्याचप्रमाणे विद्यापीठातील बांधकामं केंद्रीय संस्थांमार्फत करण्याची तरतूद देखील या विधेयकात आहे, असं हे विधेयक मांडताना उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. विधानसभेत हे विधेयक मंजूर करण्यात आलं. विरोधकांच्या खोट्या प्रचाराला आमचे सकारात्मक कामातून उत्तर असेल. आम्ही जनतेच्या दारात जाऊन शासन चालवलं आहे, वेगवान निर्णय घेतले आहेत, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल विधानसभेत केलं. राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शन प्रस्तावावरील चर्चेला ते उत्तर देत होते. विचार, विश्वास आणि विकास ही आमची त्रिसूत्री आहे, असंही ते पुढे म्हणाले. विरोधक पूर्वी बाहेरून सरकाराबद्दल अपशब्द वापरत असत, आता सभागृहात वापरू लागले आहेत, हे दुर्दैव आहे, असं ते म्हणाले. विरोधकांनी आपल्याच राज्याची बदनामी करू नये. इथले उद्योग राज्याबाहेर गेलेले नाहीत. गेल्या 2 वर्षात एकूण 242 मोठे उद्योग राज्यात येत आहेत. एकूण 2 लाख हजारांहून अधिकची गुंतवणूक राज्यात होत आहे. त्यातून 2 लाख रोजगार निर्मिती होत आहे, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून सरकारने माहेरचा आहेर दिला आहे. 1 जुलैपासून ही योजना लागू करण्यात आली आहे. अर्जदार केव्हाही या योजनेत सहभागी झाला तरी त्याला पूर्वलक्षी प्रभावाने पैसे देण्यात येतील, अशी ग्वाही त्यांनी दिली.
आम्ही नोंद केली नाही तर आम्हाला लाभ मिळणार नाही, असा जो काही गैरसमज पसरलेला आहे दूर केलेला आहे. ही योजना जी आहे त्याचे जे काही प्रक्रिया आहे त्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. 31 ऑगस्टपर्यंत सगळे जी काय प्रक्रिया आहे ती महिला भगिनींनी पूर्ण करायची आहे आणि त्यांना लाभ जो आहे, मी ऑगस्टमध्ये जरी हा फॉर्म भरला किंवा पात्रता सिद्ध झाली तरी त्यांना 1 जुलैपासून पैसे मिळणार आहेत. 1 जुलै मग ऑगस्टमध्ये झाला तर जुलै आणि ऑगस्टचे 2 महिन्याचे पैसे मिळतील. आणि जी काही गर्दी झाली आहे, जे निकष जे आहेत ते देखील आम्ही सुलभ केलेले आहेत, सुटसुटीत केलेले आहेत.
विधानसभेतले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी प्रथेप्रमाणे विधानसभेत अतिरिक्त अर्थसंकल्पावर चर्चेला सुरुवात केली. यावेळी त्यांनी महायुतीला धारेवर धरत अतिरिक्त अर्थसंकल्पावर टीका केली. हा अर्थसंकल्प राज्याला कर्जबाजारी करणारा आहे, असं ते म्हणाले. राज्याचा विकास होत आहे असं राज्य सरकार सतत सांगत आहे, मात्र अर्थसंकल्पात राजकोषीय तुटींचं प्रमाण फार मोठं आहे. कोविड काळात महाविकास आघाडी सरकार सत्तेवर असतानाही राजकोषीय तुटींचं प्रमाण आटोक्यात ठेवण्यात आली होती. मात्र आता हे प्रमाण एवढं मोठं का, याचा खुलासा अर्थमंत्र्यांनी करावा, अशी मागणी त्यांनी केली. त्याआधी सभागृहात दूध दराचा मुद्दा चर्चेला आला. राज्यात दुधाचा दर वाढवून 30 रुपये प्रति लिटर करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यात सरकार अधिकचे 5 रुपये देईल, त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्याला 35 रुपये दर मिळेल, अशी माहिती दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल विधानसभेत दिली. राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 2 महिन्यांनी वाढवण्यात आली आहे. लाभार्थी महिलांना 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येईल. योजनेला मिळणारा प्रतिसाद आणि लोकप्रतिनिधींची मागणी लक्षात घेऊन ही मुदतवाढ दिल्याची घोषणा Ajit Pawar यांनी काल विधानसभेत केली. या योजनेच्या निकषांमध्येही काही सुधारणा करत अधिवास प्रमाणपत्राची अट शिथिल करण्यात आली आहे. त्याऐवजी इतर 4 ओळख प्रमाणपत्रांचे पर्याय महिलांना देण्यात आले आहेत, असं पवार यांनी सांगितलं. या योजनेसाठीची वयोमर्यादाही 60 वरून 65 करण्यात आली असून 5 एकर जमीन धारणा मर्यादाही काढून टाकण्यात आली आहे. विधान परिषदेच्या द्वैवार्षिक निवडणुकीचे अर्ज भरण्याचा काल शेवटचा दिवस होता. आतापर्यंत 11 जागांसाठी 14 उमेदवारांनी एकूण 24 अर्ज भरले आहेत. भाजपच्या पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर आणि अमित गोरखे यांनी अर्ज भरले. राष्ट्रवादी काँग्रेसकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे, शिवसेनेकडून माजी खासदार कृपाल तुमाणे आणि भावना गवळी यांनी अर्ज भरला. काँग्रेसनं प्रज्ञा सातव यांना पुन्हा संधी दिली असून त्यांनीही अर्ज भरला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मिलिंद नार्वेकर यांनीही अर्ज भरला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने शेकापच्या जयंत पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. याशिवाय अजय सिंह सेनगर आणि अरुण जगताप या अपक्ष उमेदवारांनीही अर्ज भरले आहेत. आज या अर्जांची छाननी होणार असून 5 जुलैपर्यंत अर्ज मागे घेता येतील. 12 जुलै रोजी मतदान होऊन त्याच दिवशी संध्याकाळी मतमोजणी होणार आहे. टाळ मृदुंग आणि विठुनामाच्या गजरात संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दिवेघाट पार करून काल सासवड इथे मुक्कामी पोहोचली. आजही पालखीचा मुक्काम सासवड इथेच आहे. संत तुकाराम महाराजांची पालखी काल लोणी काळभोर इथे मुक्कामी होती. आज ती उरुळी कांचन मार्गे यवतकडे मार्गस्थ होईल. श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचं काल बीड जिल्ह्यातल्या अंबाजोगाई इथे आगमन झालं. पालखी मार्गावर नक्षीदार रांगोळ्या रेखाटून पालखीचं स्वागत करण्यात आलं. पालखीचं यंदाचं 55वं वर्ष असून संत गजानन महाराज पालखी सोहळा हा अत्यंत शिस्तबद्ध म्हणून ओळखला जातो. कालचा अंबाजोगाईतला मुक्काम आटोपून आज सकाळी पालखीचं पंढरपूरसाठी प्रस्थान होत आहे.
पंढरीच्या ओढीनं आषाढवारी करणाऱ्या वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम विविध सामाजिक संस्था तसंच व्यक्ती आपल्या परीने करत आहेत. केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयानंही वारकऱ्यांसाठी औषधं उपलब्ध करून दिली आहेत. तसंच निसर्गोपचार मसाज करून घेण्याची सोयही वारी दरम्यान उपलब्ध करून दिली आहे. यासाठी जम्मू काश्मीर, मध्य प्रदेश इथले तज्ज्ञ वारकऱ्यांची सेवा करत आहेत.
संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज या पालखीमध्ये पायी चालणाऱ्या सगळ्या वारकऱ्यांचं मसाज सेवा आणि ॲक्युप्रेशर सेवा ही सेवा देत आहे. ह्या कार्यक्रमामध्ये आज पुण्यामध्ये 14 लाख भक्त आलेले आहेत. इथं आमच्या पंडालमध्ये जो सेवा पंडाल आहे, नॅचरोपॅथी मसाज आहे, आयुर्वेदिक मसाज आहे, याच्यासोबत ॲक्युप्रेशर आहे आणि त्याच्यासोबत सोबत ॲलोपॅथी मेडिसिन औषधाची सुद्धा आम्ही व्यवस्था देत आहे. प्रत्येक राज्याचे नॅचरोपॅथीचे एक्सपर्ट इथं आलेले आहेत, ते चांगल्या पद्धतीनं सेवा देत आहेत.
लातूर नीट पेपर फुटी प्रकरणी अटकेत असलेल्या जलील पठाण आणि संजय जाधव यांना न्यायालयानं 6 जुलैपर्यंत सीबीआय कोठडी सुनावली. या आरोपींची पोलीस कोठडी काल संपल्यानं त्यांना सीबीआयनं लातूरच्या न्यायालयात हजर केलं होतं. नीट पेपर फुटी प्रकरणाचा तपास सीबीआयकडे वर्ग करण्यात आल्यानंतर संस्थेनं सखोल तपासाला वेग दिला आहे. पुण्यातल्या कल्याणीनगर कार अपघात प्रकरणात कार चालक अल्पवयीन मुलाचा गुन्हा स्वतःच्या अंगावर घेण्यासाठी दबाव आणत चालकाच्या अपहरणाचा प्रयत्न केल्याप्रकरणात बांधकाम व्यावसायिक विशाल सुरेंद्रकुमार अग्रवाल आणि सुरेंद्रकुमार अग्रवाल यांना काल न्यायालयानं जामीन मंजूर केला. चालक गंगाधर शिवराज हेरिकुब यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. अल्पवयीन मुलाचा गुन्हा स्वतःच्या अंगावर घेण्यासाठी चालकाच्या अपहरणाचा प्रयत्न करून त्याचा मोबाईल फोन काढून धमकवल्याप्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या संजय कुमार अग्रवाल आणि विशाल अग्रवाल या दोघांनी जामिनीसाठी अर्ज केला होता. सदस्यांना प्राप्त झालेल्या निवेदनाच्या माध्यमातून समाजाच्या प्रलंबित प्रश्नांना सोडवण्याचं, जनसामान्यांना न्याय प्राप्त करून देण्याचं काम विधान परिषदेच्या विनंती अर्ज समितीच्या माध्यमातून अतिशय प्रभावीपणे केलं जात आहे, अशी माहिती विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिली. कर्नाटक विधान परिषदेचे उपसभापती आणि विनंती अर्ज समितीचे प्रमुख SK Pranesh यांच्या नेतृत्वाखालील समिती सदस्यांनी विधानभवनाला भेट देत डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्याशी उभय राज्यातल्या समिती कामकाजाबाबतची माहिती घेतली. त्यावेळी त्या बोलत होत्या. गेल्या 10 वर्षात अत्यंत महत्त्वाचे 20 अहवाल या समितीने सादर केले असून शासनाकडून त्याची उचित दखल कार्यवाही देखील घेतली जात आहे, असंही नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं.
विम्बल्डन टेनिस स्पर्धेत स्पेनच्या बिगरनामांकित जेसिका बोजास गतविजेत्या हिनं मार्केटा वॉन्द्रिसोवाचा 6-4, 6-2 असा सरळ सेट्समध्ये पराभव करत विम्बल्डन टेनिस स्पर्धेच्या दुसऱ्या फेरीत धडक मारली. महिला एकेरीत अमेरिकेच्या जेसिका पेंगुलानं दुसऱ्या फेरीत धडक मारली आहे. जेसिकानं अमेरिकेचाच कोवरला 6-2, 6-0 असं नमवलं. पुरुष एकेरीत नोवाक जोकोविचनं विट प्रोविकला 6-1, 6-2, 6-2 असं पराभूत करत दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. हवामान. मुसळधार पावसामुळे आसाममधल्या काही भागात पूरपरिस्थिती गंभीर झाली आहे. दिब्रुगड, नागाव, गोलाघाटसह अनेक जिल्ह्यांना पुराचा फटका बसला आहे. या जिल्ह्यात अनेक घरं, जनावरं पाण्याखाली गेल्यामुळे तिथलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी गोलाघाट जिल्ह्याची पाहणी केली. गुजरातमध्ये देखील मुसळधार पावसामुळे पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. अनेक रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे 29 गावांचा संपर्क तुटला आहे. NDRF पथक जुनागडमध्ये दाखल झालं असून पुरात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवलं जात आहे. गुजरात, बिहार, आसाम आणि मेघालयमधल्या अनेक भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मध्य प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुरा तसंच उत्तर प्रदेशमधल्या काही भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता राज्यातील हवामानाची स्थिती. राज्यातल्या बहुतांश भागात पावसानं काहीशी विश्रांती घेतली आहे. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या काही भागात अधूनमधून पावसाच्या सरी बरसत आहेत. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी तर विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. याच काळात कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी @DDSahyadriNews या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. विकसित देशाचा संकल्प पूर्ण करण्यासाठी 10 वर्ष पारखलेल्या सरकारला जनतेनं पुन्हा संधी दिली. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावाच्या चर्चेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. आज राज्यसभेत देणार उत्तर. आपला पराभव स्वीकारण्यास तयार नसलेल्या काँग्रेसनं खोट्यासोबत अराजकतेचाही मार्ग निवडला आहे, हे देशासाठी धोकादायक, पंतप्रधानांचा आक्रमक हल्लाबोल. देशविरोधी शक्तींचे मनसुबे पूर्ण होऊ देणार नाही असं सांगत निवडणुकांच्या मानसिकतेतून बाहेर येत विरोधकांनी सकारात्मक राजकारण करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन.
उत्तर प्रदेशात हाथरस इथे धार्मिक कार्यक्रमात झालेल्या चेंगराचेंगरीत सुमारे 116 भाविकांचा मृत्यू. केंद्र आणि राज्य सरकारकडून आर्थिक सहाय्य जाहीर. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज घटनास्थळाला देणार भेट. ग्लोबल इंडिया आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिखर संमेलन 2024 आजपासून नवी दिल्लीत सुरू होणार. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव करणार उद्घाटन. विरोधकांच्या खोट्या प्रचाराला सकारात्मक कामातून उत्तर देऊ. विधानसभेत राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं उत्तर. राज्य सरकारचा अतिरिक्त अर्थसंकल्प राज्याला कर्जबाजारी करणारा असल्याची विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची टीका. सभागृहात असभ्य भाषा वापरल्याप्रकरणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं 5 दिवसासाठी निलंबन. अशा वर्तनाचं समर्थन विरोधकांनीही करू नये, उपसभापती नीलम गोऱ्हे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यास 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. योजनेसाठी निकषही शिथिल. आणि विधान परिषदेच्या 11 जागांसाठी काल शेवटच्या दिवशी 14 उमेदवारांचे अर्ज दाखल. अर्जांची आज छाननी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी 11 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
351व्या श्री शिवराज्याभिषेक दिन सोहळ्याचे मंगलमय क्षण अनुभवूया. कविवर्य सूर्यकांत मालुसरे.